नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण मराठी व्याकरण शिकत आहोत, म्हणजेच Marathi grammar. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नाम शिकलो. आज आपण शिकणार आहोत sarvnam. तर sarvnam म्हणजे काय? वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दास sarvnam म्हणतात. पुन्हा एकदा बघा, वाक्यात नामाऐवजी येणाऱ्या शब्दास sarvnam म्हणतात. उदाहरणार्थ, अमोल आंबा खातो. तर प्रत्येक वेळी आपण अमोल असं न बोलता तो आंबा खातो असे देखील म्हणू शकतो. म्हणजेच आपण अमोलऐवजी तो हे sarvnam वापरलेले आहे. मी, तू, तो, हा, जो, कोण, आपण इत्यादी ही सर्व सर्वनामे आहेत. लिंगानुसार ही सर्वनामे वापरली जातात. मित्रांनो, सर्वनामाचे मुख्यतः सहा प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे पुरुषवाचक sarvnam. दुसरा प्रकार म्हणजे दर्शक sarvnam. तिसरा प्रकार म्हणजे संबंधी sarvnam. चौथा प्रकार म्हणजे प्रश्नार्थक sarvnam. पाचवा प्रकार आहे अनिश्चित sarvnam आणि सहावा शेवटचा प्रकार आहे आत्मवाचक sarvnam. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक sarvnam. तर पुरुषवाचक sarvnam म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामास पुरुषवाचक sarvnam म्हणतात. उदाहरणार्थ, मी विद्यार्थी आहे. इथे मी हा शब्द अधोरेखित केला आहे. मी इथे पुरुषवाचक sarvnam आहे. तुम्ही विद्यार्थी आहात. तुम्ही हा शब्द इथे पुरुषवाचक sarvnam आहे. ती विद्यार्थिनी आहे. ती हा शब्द इथे पुरुषवाचक sarvnam आहे. आम्ही उद्या येऊ. आम्ही हा शब्द अधोरेखित केला आहे. हा शब्द पुरुषवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. दुसरा प्रकार आहे दर्शक sarvnam. तर दर्शक sarvnam म्हणजे काय?
जवळची किंवा दूरची वस्तू दर्शवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामाला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा बघा, जवळची किंवा दूरची वस्तू दर्शवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामाला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, हा मुलगा आहे. एखादा मुलगा आपल्याजवळ उभा असला तर आपण म्हणतो हा मुलगा आहे. पुढचं उदाहरण आहे तो मुलगा आहे. जर तो मुलगा आपल्यापासून लांब अंतरावर उभा असेल तर आपण म्हणतो तो मुलगा आहे. त्याच पद्धतीने पुढचे उदाहरण बघा, ही मुलगी आहे. इथे ही हे दर्शक सर्वनाम आहे. पुढचं उदाहरण आहे ती मुलगी आहे. इथे ती हे दर्शक सर्वनाम आहे. तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. तर संबंधी सर्वनाम म्हणजे काय? वाक्यातील दोन गोष्टींमधील संबंध दर्शविणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यातील दोन गोष्टींमधील संबंध दर्शविणाऱ्या सर्वनामाला संबंधी सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, जो अभ्यास करतो तो यशस्वी होतो. इथे जो आणि तो हे दोघं शब्द अधोरेखित केले आहेत. हे दोघं एकमेकांशी संबंध दर्शवितात. पुढचं उदाहरण बघा, ज्या गोष्टी सर्वमान्य आहेत त्या स्वीकारल्या पाहिजेत. इथे ज्या आणि त्या या दोघं शब्दांना अधोरेखित केलेले आहे. हे दोघं शब्द एकमेकांशी संबंध दाखवतात. चौथा प्रकार आहे प्रश्नार्थक सर्वनाम. तर प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे काय? वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. कोण, काय, कोणास, कोणी, कोणाला ही प्रश्नार्थक सर्वनामे आहेत.
उदाहरणार्थ, घरी कोण आहे? कोण हा शब्द अधोरेखित केला आहे. कोण हा प्रश्नार्थक सर्वनाम आहे. तुम्हाला काय हवे आहे? काय हे प्रश्नार्थक सर्वनामाचं उदाहरण आहे. पुस्तक कोणाला हवे आहे? इथे कोणाला हा शब्द अधोरेखित केला आहे. हा शब्द प्रश्नार्थक सर्वनामाचं उदाहरण आहे. पाचवा प्रकार आहे अनिश्चित सर्वनाम. तर अनिश्चित सर्वनाम म्हणजे काय? वाक्यात येणारे सर्वनाम निश्चितपणे कोणत्या नामाबद्दल आले आहे हे सांगता येत नाही, तेव्हा त्यास अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा बघा, वाक्यात येणारे सर्वनाम निश्चितपणे कोणत्या नामाबद्दल आले आहे हे सांगता येत नाही, तेव्हा त्यास अनिश्चित सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, कोणी कोणास बोलू नये. या वाक्यात कोणी आणि कोणास हे दोघं शब्द अधोरेखित केलेले आहेत. हे दोघं शब्द अनिश्चित सर्वनामाची उदाहरणे आहेत. इथे निश्चितपणे सांगता येत नाही की कोण बोलणार आहे किंवा कोणी कुणाविषयी काय बोलू नये. दुसरं उदाहरण आहे, अलीकडे कोणी कोणाला मदत करत नाही. कोणी कोणाला हे अनिश्चित सर्वनामाची उदाहरणे आहेत. बॉम्बस्फोट कोणी केला हे गर्दीमुळे कळत नाही. तर कोणी हे अनिश्चित सर्वनामाचं उदाहरण आहे. सहावा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. तर आत्मवाचक सर्वनाम म्हणजे काय? आत्मवाचक म्हणजेच स्वतःवाचक होय, म्हणजेच स्वतःविषयी. स्वतःविषयी उल्लेख करताना वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. परत एकदा बघा, स्वतःविषयी उल्लेख करताना वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात.
उदाहरणार्थ, मी स्वतः त्याला पत्र पाठवले. स्वतः म्हणजे व्यक्ती स्वतःविषयीच इथे माहिती सांगते आहे. स्वतः हे आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. पुढचं उदाहरण आहे, तो आपणहून सैन्यात दाखल झाला. आपणहून हा शब्द येथे अधोरेखित केला आहे. तो आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. पुढचं उदाहरण आहे, ते आपणहून पुढे सरसावले. आपणहून हे आत्मवाचक सर्वनामाचं उदाहरण आहे. मित्रांनो, आज आपण सर्वनाम हा प्रकार अगदी व्यवस्थितपणे अभ्यासला. असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका.